हो, एक मिनिट देऊ का मी त्यांना?
4 दिवस उलटून सुद्धा आरोपीला अटक केली जात नाहीये. रुपनर हे गबरगंड आहेत, एक बिझनेसमॅन आहे, त्यामुळेच कुठंतरी उशीर होते असं तुम्हाला वाटतं?
100% मोठ्या उद्योगपतीचा मुलगा असल्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न चालू आहे असा आमचा ठाम आरोप आहे. आणि त्यामुळेच जवळपास 3 ते 4 दिवस होऊनसुद्धा, गुन्हा दाखल होऊनसुद्धा पोलीस अटक करत नाही आहेत, त्यालाच ते संरक्षण देत आहेत असं आम्हाला आजही वाटतं आहे. तर
पोलिसांना ज्या तुम्ही आता बोलला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं कॉलवरून काही अडचणी आल्यात, काही डॉक्टर लोक आल्यात, असं देखील संवाद झाला.
नाही, आता पोलिसांचे सुद्धा त्यांच्याशी बोलणं म्हणजे रुपनर त्यांच्या वडिलांशी बोलणंसुद्धा खूप आदबीने आणि नम्रपूर्वकच राहिलेलं आहे. सामान्य आरोपीच्या नातेवाईकांशी पोलीस कसे बोलतात हे आम्हाला माहीत नाही का? पण ते बोलण्याची पद्धत तशी नव्हती त्यांची. ते आरोपीप्रमाणे आजही त्याला वागवलं जात नाही असं आम्हाला वाटतंय. लवकरात लवकर सूरज रुपनरला पोलिसांनी अटक करावी, अन्यथा आम्ही खूप उग्र आंदोलन करू व याच्या पुढे सुद्धा ही केस घेऊन जाऊ. पुण्याच्या अगरवालसारखं याला महत्त्व प्राप्त होईल भविष्यात.
कुठंतरी राजकीय हस्तक्षेप होतोय असं तुम्हाला वाटतं?
100% राजकीय हस्तक्षेप आहे याच्यामध्ये, त्यामुळेच तर पोलीस 3 दिवस झालंसुद्धा अटक करू शकत नाही आहेत. आजही ते थातुरमातुर उत्तर देऊन आम्हाला इथून पाठवायचा त्यांचा प्रयत्न आहे. पण जोपर्यंत सूरज रुपनरला अटक झाली आहे असं आम्हाला समजत नाही किंवा त्याला इथं आणत नाही तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही आहे.